Shri Swami Samarth. आम्ही तुम्हाला आज अशी गोष्ट सांगणार आहोत, ती गोष्ट तुला अजूनही माहीत नाही. त्या गोष्टीपासून तू अजून अज्ञात आहे. एक अदृश्य शक्ती नेहमी तुझ्या आसपास असते. त्या शक्तीची नजर नेहमी तुझ्यावर असते. ती शक्ती तुझ्याकडे जाईल तिकडे तुझ्याबरोबर येत असते. ती शक्ती दुसरी कोणी नसून याप्रमाणे तुझ्यासाठी पाठवलेली, तुझ्या रक्षणासाठी पाठवलेली ह्या ब्रह्मांडाची शक्ती आहे. ती शक्ती तुला तुझ्या प्रत्येक परिस्थितीत तुला सावरत असते, आधार देत असते की तुला हरीत नाही. जेल तुला कधी हरल्यासारखं वाटत असेल तरी ती शक्ती तुला ताकद देऊन पुन्हा उभे राहण्यासाठी मदत करत असते. बाळा, तू या ब्रह्मांडाच्या शक्तीच्या नजरेत आहे, कारण तुम्ही कोणी साधी आत्मा नाही, एक दिव्य आत्मा नाही तुम्ही, हा एक हरी आत्मा तुम्ही आहात. म्हणूनच या शक्तीचे नेहमी रक्षण करत असतात. बाळा, तुमच्या जीवनात खूप चढ उतार तुम्ही केलेले आहेत आणि तुमचा तो त्रास फक्त आणि फक्त तुम्ही समजू शकता. दुसरे कोणी तुमचा तोरा समजू शकत नाही. बाळा, तुम्ही खूप भाविक आहात, खूप प्रेमळ आहात. तुम्ही जे आहे ना त्याला आपले मानले. त्या प्रत्येक नातेविषयाचे कर्तव्य तुम्ही अगदी प्रामाणिकपणे पार पाडले. तुमच्या माणसाकडून खूप मोठे आशा अशा अपेक्षा अजिबातच नव्हत्या. जे मिळेल जे मिळेल त्या तुम्ही आनंदी मानून सुखी राहत होता. तुमचा आनंद हा छोट्या छोट्या गोष्टीचाच होता. तुमची जास्त अपेक्षा नव्हती. तुम्हाला हवे ते फक्त माया, प्रेम, विश्वास, आपलेपणा, आदर. पण यातील थोडेही तुम्हाला मिळालेले नाही. उलट तुमच्या वाट्याला नेहमी अपमान, तिरस्कार, वाईट वागणूक झाली. तुम्ही तुमच्या नात्याला पूर्ण प्रयत्न दिले, पण समोरच्या व्यक्तीने कधी तुम्हाला आपले मानले नाही. नेहमी तुमच्या भावनांचा खेळ मांडला, तुमचा फक्त वापर करून घेतला. या सर्व गोष्टींना तुम्ही आतून बाहेरून पूर्णपणे खेचलेला होता. तुमच्या माणसाने तुमची साथ सोडले. समोर पूर्णपणे तुमच्या अंधार पसरलेला असताना, तुम्हाला आता सगळे संपले आहे असे वाटत असताना एक प्रकाशाची दीड जो येऊन त्या दिस दिव्य ज्योतीने तुम्हाला त्या काळोख्या अंधारातून प्रकाशाच्या जगात घेऊन आले, जिथे कोणीच तुम्हाला ओळखत कधी नव्हते. दिव्य ज्योतीने तुम्हाला नवीन जन्म दिलेला आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात आज चमत्कार घडला.
कारण या ब्रह्मांडाच्या शक्तींना तुझ्यावर होणारा अन्याय पाहवत नव्हता. तुम्हाला होणारा हा त्रास त्यांना पाहवत नव्हता. त्यामुळे तुम्हाला त्या काळापासून बाहेर काढण्यासाठी तुमच्यासमोर या परिस्थितीत निर्माण केल्या. त्या वाईट परिस्थिती तुमच्यासमोर उभ्या झाल्या नसत्या तर तुम्ही अजूनही त्या लोकांचे गुलामच बनून राहिला असता. तुमचे अस्तित्व पूर्णपणे तुम्ही सुरू केला असता. तुम्हाला तुमचे अस्तित्व पुन्हा परत पाठवून देण्यासाठी, तुम्ही कोण आहात याची जाणीव करून देण्यासाठी तुमच्यासोबत या सर्व वाईट घटना घडल्या. बाळा, सर्व वाईट घटनांनी तुम्हाला हे कळून चुकले आहे की तुमचे कोण आहे आणि परके कोण नाही ते. तुमच्या माणसांनी तुमच्यावर संशय घेतला, तुम्हाला ते दोषी ठरले. तुमच्याच माणसांनी तुमच्या विरोधकांबरोबर जाऊन त्यांची साथ दिली आणि अप्रत्यक्षरित्या तुम्हाला दोषी ठरवले. तुमच्या भावनांना तुमचे ते पुण्य समजू शकले नाही. तुमची कोणीच नाही असे तुम्हाला वाटत होते. पण बाळा, कधी स्वतःला एकटे समजू नका. तुमच्या आईला तुमच्या भावनांची कदर आहे. तुमची आई तुमच्या भावना जाणतील. तु तुझी आई तुझ्या मनातील व्यथा, तुझ्या मनातील दुःख समजू शकते. तुम्हाला.